त्यांचा महाराष्ट्राशी किंवा मुंबईशी काय संबंध? तर मी थोडा विचार केला पण मला काय आठवलं नाही, तर म्हणून मी हा व्हिडिओ करत आहे. तर तुम्ही इकडं पण बघू शकता की इकडं आहे श्री जलाराम बापा चौक. तर हे जलाराम बापा चौक बद्दल पण मला माहीत नाही आहे. तर मला वाटलं की बाबा महाराष्ट्रातले जे महापुरुष आहेत किंवा संत आहेत, संत ज्ञानेश्वर, तुकाराम महाराज किंवा जे थोर व्यक्तिमत्व आहेत, लोकमान्य टिळक, सेनापती बापट, स्वातंत्र्यवीर सावरकर, असे महान बरेच पुरुष आहेत, चिंतामणराव देशमुख साहेब, तर अशा लोकांची नावे चौकाला व रस्त्याला दिले पाहिजे. आणि हे जे नाव दिलेलं आहे जे अग्रसेन चौक वगैरे, तर ठीक आहे, ते महान व्यक्ती असतील, त्यांचा आदरच आहे. पण मला हे म्हणायचं आहे की त्यांचा आणि महाराष्ट्राशी काय नातं आहे किंवा काय संबंध आहे, ह्या भूमीशी त्यांनी काय कार्य केलेलं आहे का? तर त्यांचं काही कार्य असेल तर नक्कीच त्यांनी त्यांचं नाव दिलं तर काय हरकत नाही. पण त्यांचा आणि महाराष्ट्र किंवा मुंबईशी काही नातं किंवा कार्य नसेल तर नाव देणं हे संयुक्तिक ठरणार नाही. तर मुंबई महानगरपालिकेला माझी विनंती आहे की त्यांनी महाराष्ट्रातील थोर व्यक्तिमत्व किंवा महापुरुषांची नावं रस्ते, मार्ग किंवा चौकाला द्यावीत. धन्यवाद.